असेल तर आपल्याला NSSचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आले. महानगरपालिकेचे सर्व अधिकारी वृंद, माझे दोन्ही ॲडिशनल कमिशनर आहेत, सिटी इंजिनियर्स आहेत, सगळे आपले उपायुक्तच आहेत आणि स्वच्छतामध्ये बाकीचे जे नागरिक मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे सहभागी झाले, आपले स्वच्छता दूत आहेत तेही आपल्याबरोबर आहेत. आणि मला वाटतं की हा जो काय स्वच्छतेचा जो उपक्रम आहे, हा एक आपण मोहीम जी आहे ही मोहीम आपल्याला आणखीन पुढे वेगळ्या पद्धतीने न्यावी लागेल, कारण आपण मागच्या 12-15 वर्षापासून याच्यावर काम करतो आहे आणि काम करत असताना सुद्धा अनेक गोष्टी जरी आपल्याला विजिबल स्वच्छता म्हणजे रस्ते आपले स्वच्छ झाले, परंतु बाकीची जी स्वच्छता आहे की प्लास्टिक बंदीवर आपण काम करू शकत नाही आहे. अजून खूप मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा विळखा हा शहरांना बसलेला आहे. प्लास्टिकच्यामुळे हेवी मेटल जे आज तयार होतात, ही सगळी हेवी मेटल आपल्याला आपल्या फूडमधून आपल्या फूड चेनमध्ये एंटर झाले, हेही आपल्याला आता पूर्ण प्रूव्ह झालेलं आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर हे एक मोठं आव्हान हे सर्वांसमोर आहे. मी सर्व नागरिकांना या निमित्ताने आव्हान करणार आहे की आपण आज अशी एक शपथ घेऊया, प्रतिज्ञा घेऊया की मी जीवनामध्ये जो एकल प्लास्टिक आहे म्हणतो आपण, ते प्लास्टिकची पिशवी आहे तिचा वापर पूर्णपणे मी बंद करेन. जिथे जिथे शक्य आहे तिथे मी प्लास्टिकची बॉटल कधी वापरणार नाही. माझी स्वतःची पाण्याची बॉटल घेईन. घरामधली जी प्लास्टिक कंटेनर्स आहेत, विशेषतः ही प्लास्टिक कंटेनरसुद्धा मला कुठेतरी बदलून त्याच्यावर वेगळ्याने आणलं, कारण जे आपण फूड स्टोअर करतो ते परमनंट त्याचा कॉन्टॅक्ट टाईम एवढा मोठा राहतो, तोही आपल्या जे आपण अन्न साठवून ठेवतो असेल, आपण डाळी पदार्थ साठवून ठेवत असेल, याच्यामध्ये सुद्धा याचा संपर्क येऊन त्याच्यावर सुद्धा इम्पॅक्ट होतो. मला वाटतं की हे सगळं बदलण्यासाठी आपल्या जीवनातली आपली जी जीवनशैली आहे, लाईफस्टाईल आहे, ह्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला बदल केला पाहिजे आणि हे टप्प्याटप्प्याने होणार आहे. पण सर्वांनी जर एकजुटीने प्रयत्न केले, सर्व स्तरावर प्रयत्न झाले तर हे निश्चित आपल्याला आपण ह्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. याच्या आजच्या या कार्यक्रमानिमित्त सर्व जे उपस्थित झाले मी त्यांना खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करतो आणि ही जी मोहीम आहे ती 365 दिवस अविरत सुरू राहावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.